पितृपक्षातील इंद्रा एकादशीचे 19 उपाय. शास्त्रानुसार पितृपक्षातील इंद्रा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळावर दूध टाकून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर 5 प्रकारची मिठाई अर्पण करा आणि झाडाखाली विष्णू सहस्त्रनाम पाठ करा. यानंतर त्याच्याभोवती 11 वेळा प्रदक्षिणा घाला आणि तुमची इच्छा सांगा. असे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि भगवान विष्णूच्या कृपेने प्रलंबित कामे पूर्ण होतात. नंबर 2, इंद्रा एकादशीला विशेष महत्त्व असून ह्या दिवशी मनापासून व्रत पाळावे, पितरांच्या नावाने दान करावे, तर्पण व ब्राह्मणाला शिधा द्यावा आणि सायंकाळी दक्षिण दिशेला दिवा लावा. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते सुखी होऊन आपल्या कुटुंबियांना आशीर्वाद देतात. याशिवाय पितृदोषही दूर होतो. नंबर 3, संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी इंद्रा एकादशीच्या दिवशी व्रत ठेवावे आणि सकाळ संध्याकाळ तुळशीच्या माळाने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करावा. तसेच भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करा आणि अन्न अर्पण करताना तुळशीची पाने घालून नैवेद्य द्या. असे केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांची पापेही नष्ट होतात. नंबर 4, पितृपक्षातील एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा अवश्य करावी. आपल्या पूर्वजांचे स्मरण करून तुळशीला तुपाचे 11 दिवे लावा. ह्यानंतर तुळशीजवळ बसून इंद्रा एकादशीची व्रत कथा ऐकावी किंवा वाचावी. यानंतर संध्याकाळी घराच्या मुख्य गेटच्या दोन्ही बाजूला दिवे लावा. असे केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि सर्व प्रकारचे संकटे टळतात. नंबर 5, इंद्रा एकादशीच्या दिवशी भगवान शालिग्रामची पूजा केल्यानंतर 5 लोकांसाठी अन्न तयार करावे. सर्वप्रथम गाय, कावळा, कुत्रा, मांजर आणि कोणत्याही गरीब आणि गरजू व्यक्तीला अन्न द्या. मुंग्यांनाही पीठ घाला. असे केल्याने पितर प्रसन्न राहतात आणि कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. तसेच नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा सतत संचारत राहते. नंबर 6, इंद्रा एकादशीच्या दिवशी ब्राह्मणाला शिदा देण्याआधी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करा. ह्यासोबतच पितरांचे स्मरण करून विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. असे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. नंबर 7, पितृपक्षातील एकादशी तिथीचे व्रत करून पितरांच्या नावाने दानधर्म केल्याने व्यक्तीला मृत्यूनंतर मृत्यूच्या दूतांची भीती वाटत नाही आणि आत्म्याचा प्रवास सुकर होतो. ह्याशिवाय पितरांनाही मोक्ष प्राप्त होतो. ह्यामुळे ही एकादशी शुभ मानली जाते आणि मोक्ष देते. नंबर 8, इंद्रा एकादशीच्या दिवशी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी तुळशीसमोर 5 देशी तुपाचे दिवे लावा आणि 11 वेळा प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करा. असे केल्याने मागील जन्मी जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते आणि पूर्वजांना याचे फळ मिळते. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. नंबर 9, पितृपक्षातील एकादशीच्या दिवशी 5 सुपारीच्या पानावर रोली आणि कुंकुमने श्री लिहून भगवान विष्णूला अर्पण करून त्यांची पूजा करावी. पूजा केल्यानंतर लाल कपड्यात पाने बांधून तिजोरीत किंवा कपाटात ठेवा. असे केल्याने नोकरी व्यवसायात प्रगती होते आणि सर्व अडचणी दूर होतात. नंबर 10, पितृपक्ष एकादशीच्या दिवशी ब्राह्मण पर्वासोबत गरीब आणि गरजू लोकांनाही पितरांच्या नावाने भोजन करावे. ह्या मेजवानीने पितर प्रसन्न होऊन सर्व संकटे दूर होतात आणि पितृदोषही दूर होतो. ह्या दिवशी मनापासून उपवास करून ब्राह्मण भोजन व तर्पण विधी केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर 11, इंद्रा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूचे ध्यान करताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर गाईला हिरवा चारा किंवा पालक खाऊ घाला आणि पितरांना त्यांच्या चरणस्पर्शाने पूर्ण फळ अर्पण करा. असे केल्याने पितरांना अधोगतीपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीच्या कुंडलीतील बुध ग्रहाची स्थितीही मजबूत होते. नंबर 12, इंद्रा एकादशीच्या संदर्भात धार्मिक मान्यता आहेत की ह्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा केल्याने सर्व प्रकारचे सुख आणि समृद्धी प्राप्त होते आणि सर्व दुःख दूर होतात. नंबर 13, इंद्रा एकादशीचे व्रत एखाद्याला सर्व पापांपासून मुक्त करण्यासाठी आणि जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी महत्त्वपूर्ण मानले जाते. त्यामुळे ह्या दिवशी उपवास ठेवा. नंबर 14, एकादशीच्या संध्याकाळी तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा लावा आणि ओम वासुदेवाय नमः मंत्राचा जप करा आणि 11 परिक्रमा केल्याने घरात आणि कुटुंबात सुख, समृद्धी, धन आणि सौभाग्य वाढते, संकटे दूर होतात. नंबर 15, इंद्रा एकादशीच्या व्रताच्या दिवशी केवळ कथा वाचून आणि श्रवण केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि सर्व प्रकारचे सुख प्राप्त करून वैकुंठाला पोहोचतो. नंबर 16, अश्विन महिन्यातील पितृपक्षात येणाऱ्या ह्या एकादशीचे व्रत केल्यास पितर प्रसन्न होतात आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. नंबर 17, जर तुम्ही कर्जामुळे त्रस्त असाल तर इंद्रा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूला पिवळी फुले, केळी, तुवरची डाळ, हरभरा डाळ, हळद आणि इतर पिवळ्या रंगाच्या वस्तू अर्पण करा आणि ते गरिबांना वाटून द्या. नंबर 18, अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील इंद्रा एकादशीला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि घरामध्ये धन संपत्ती येते. नंबर 19, इंद्रा एकादशीच्या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्याने कुटुंबातील सर्व नकारात्मक शक्ती नाहीशी होते आणि सर्व संकटे दूर होतात आणि घरात आनंदाचा संचार होतो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.